हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहू आली आता शाळेतून. शाळेतून आलेलं आहे तर कपडे चेंज केली, लगेच जेवायला. जेवायचं तर आहेच, पण त्याबरोबर बघा टीव्ही, लगेच टीव्ही लावली. शाळेतून आलं ना मोबाईल नाही तर टीव्ही आणि जेवायला दोन्ही लागतं. तसं पोट भरत नाही ना? भरतं का? टीव्ही बघायची पहिल्यांदा आल्या आल्या. हा? आणि आज इडली सांबार आणि चटणी बनवलेली आहे. असा बेत आहे.
आम्ही शाळेमध्ये ना मुलीचा ना इंडिया आणि ना क्रिकेट बघितला.
आणि सिद्धी गेली आज शाळेत, गेली नाही सिद्धी, रुसून बसली त्यामुळे. मग ती गेली तिच्या काकीला भेटायला आणि बाळाला. तर आता जेवण करून येते, या जेवायला तुम्ही. पाणी प्यायची का? हा?
नाही.
नाही का? बघ मी एवढं नारळ आणलंय.
कुठून?
नारळाचं. आ? आणि इकडं बबडू पिऊ समोसा आहे ना, आण ना आपल्या ताटली खाऊ.
पप्पा.
दीदी आणलं का नाही? बहिणी येताना, लाडबहिणी येताना समोसा आणलाय, समोसा पार्टी. हा, स्वतःला असलं ताट घेऊन आली ना, आम्हाला प्लेट घेऊन आली. आणि म्हणलं तर हम्म? कसं आहे समोसा? यम्मी. दिवसभर नुसतं खा, सगळं आवडीचं आहे आज. इडली, डोसा, सांबर, मग समोसा आणि संध्याकाळी काय करायचं मग? समोसा खाऊन झालता तर म्हणलं आता चला, खाऊन झाले. घरात बसून बसून आता लई हे झालंय, तर म्हणलं आता चला बाहेरची कामं गोठ्यातली उरकून घ्यावा, कारण की 4 वाजता लाईट जाते तर कुटी करून घ्यायची होती मला. पण शेण पडलेलं होतं तर म्हणले शेण टाकून घ्यावा, झाडून काढावा. तर माझं शेण वाढायचं चाललं होतं आणि करडंसुद्धा ओरडत होती खूप अशी. शेरडीला चढायचं दूध प्यायला. 3 करडं आहे, ती काही सोडून जमत नाही, पाजावं लागत असतात शेरडीला. तर आणि शेण ओढून घेतलं आणि आता मी भरून टाकीत आहे. आणि दिवसभर जर घरी जर पोर लेकरं असली ना तर एवढा गोंधळ करीत असतात आणि त्यामुळे मग असं बाहेर घेऊन मी जर बाहेर जर आले ना शेण वगैरे टाकायला, त्यासुद्धा येत असतात, कोप्यावरती खेळत असतात, सायकल किंवा मग असं त्यांचा खेळ चालू असतो. मग बाहेर आलं का मग त्यांचं वेगळं, नाही तर घरामध्ये TV किंवा मोबाईल असं चालू असतं त्यांचं, बाकी काहीच नाही. तुमची लेकरं काय करतात नक्की कमेंट करून सांगा.
बाहेर छान असा पाऊस चाललाय आणि मी इथे ठेवलाय चहा. चहा उकळलाय, लाटणं पोपट धुवून ठेवले, तवा घासून आणला आणि इथं चाललंय यांचा खेळ. पीठ मळलंय, चपात्या करून घ्यायचे, डबा द्यायचा हॉस्पिटलला म्हणून पटकन उरकावा.
इथं येतं का? काय?
त्यांचा चाललाय खेळ. यांना प्यायचे चहा दूध. प्यायचे का? काय चाललंय तुमचं?
काय करते?
चहा दूध प्यायचे का?
हा. मम्मी.
नाही पेला.
कोण नेणार डबा काकीला?
काका.
काका ना कसे?
विमानाने.
बाहेर पाऊस चाललाय आणि घरात अंधार झालाय असं वाटतंय. दिवस पार मावळून गेला आणि आता वाजलेत 5. हे अशी जाऊन बसली. चला आता घेतो चहा पिऊन, चहा उकळलाय.
मम्मी, इथे ये.
स्वयंपाक पूर्ण ठेव ना ते बघ ना, ठेव बरं याचं ठेव काहीतरी.
तर बाहेर बघा वातावरण पावसानं झालं, पाऊस येऊन गेला आणि सिद्धीने देवाला दिवा लावला. दिवाळीपासून ना तिला दिवे लावायची जी सवय लागली ना, 5 वाजले ना तर लगेच दिवामध्ये तेल वतीनं दिवा लावून ठेवीत असते. तर इथं बघा तुळशीला सुद्धा एक अगरबत्ती आणली लावायला, पण तुळशीमध्ये पाणी साचलं, ती म्हणली वतून देते पाणी, म्हणलं मग नंतर लाव. तिला आता सवय झाली ना दररोज दिवे लावायची ना, त्यामुळे ती कव्हा पण लावती. ते पाय चिखलात झाला होता वातावरण, मग कसं झालं.
पाय केवढे गोले.
हां.
हात किती किती
तोंड काळे आहे ना, तू काळीची मुंगळी काळांना सोडलंय. तर कुकर लावलंय ना, आता मी आले शेतामध्ये कोथिंबीर न्यायला, तर कोथिंबीर लावलेली आहे. दुपारी काय आणायचं लक्षात राहिलं नाही, त्यानंतर 4 वाजता येईन तर 4 वाजता पाऊसच आला. मग आता उघडला थोडासा पाऊस, म्हणलं कोथिंबीर घेऊन यावा. लावलेला होता असा पाटा कोथिंबीरचा, मग खुडून खुडून अशी नेली का मग पुन्हा फुटते. आता थोडीच नेते, जशी लागन तशीच घेऊन जात असते. हा एक कांदं कोथिंबीर घेतली हातामध्ये आणि त्याबरोबर म्हणलं मग चक्या पण न्यावा उद्या सकाळच्या भाजीला. तर एक तुटलेलीच होती आणि एक तोडून आणली. छान अशा चक्की, त्यातून त्या चक्कीचं कालवण करायचे. तुरीमध्ये इकडं वेल आहे चक्कीचा, चक्की आता आता घेऊन आले.